गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज 13 डिसेंबर 2024, रत्नागिरी जिल्हा परिषद व पंचायत समिती मंडणगड पुरस्कृत केंद्रस्तरीय हिवाळी शालेय क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. आपल्या तुळशी केंद्राचे क्रीडा स्पर्धा तुळशी केंद्र शाळा यांच्या क्रीडांगणावर संपन्न होत आहेत.
विद्यार्थी संख्या फारच अल्प आहे. 100, मला वाटतं 49 विद्यार्थी आहेत सर्व शाळांमध्ये. याला स्थलांतर हे कारण आहे. तर रोजी रोटीसाठी जर पालक मुंबईला गेले किंवा नालासोपारा या ठिकाणी गेले, त्याच्यामुळे ही अवस्था अशी झालेली आहे. मात्र ज्या विद्यार्थी आपल्याकडे आहेत त्यांच्या सर्व प्रकारच्या वर्षभरातील ॲक्टिव्हिटीज आपल्याला घेणं क्रमप्राप्त आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्व शिक्षकांनी अतिशय मोलाची अशी दिशा दिलेली आहे आणि त्याच्यानुसार
मी शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष श्री समीर पारधी सर यांना विनंती करते.
आजच्या या हिवाळी क्रीडा स्पर्धा जिल्हा परिषद रत्नागिरी आयोजित, यासाठी आजचे उपस्थित केंद्रप्रमुख आठवले सर, त्याचबरोबर कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या रिद्धी म्हापदी मॅडम, त्या शाळेचं, त्याच पद्धतीने मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचं, गावाचं, आपल्या केंद्राचं या ठिकाणी नाव तुम्ही उज्ज्वल कराल अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
कारण बऱ्याच आता क्रीडा स्पर्धा झाल्या की पुढे सांस्कृतिक कार्यक्रम, त्यानंतर सहल, वनभोजन असे सगळे कार्यक्रम या डिसेंबर महिन्यामध्ये होत असतात आणि त्यासाठी मुलं खूप वर्षभर वाट बघत असतात या डिसेंबर.
आजच्या या स्पर्धा, आता हिवाळी स्पर्धा आपण म्हणतो, पण हिवाळी कुठंच आम्हाला हिवाळा जाणवत नाहीये. पूर्वी आम्ही हिवाळी स्पर्धेला आलो की घरातून कुडकुडत यायचो, बापरे कसं खेळायचं, काय करायचं, थंडी असायची. आणि या थंडीच्या दिवसामध्ये शरीरामध्ये ऊर्जा निर्माण, पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण करण्यासाठी ह्या अशा स्पर्धा असतात. माणसाला आयुष्यामध्ये
सगळ्यांनी असं मी तुम्हाला विनंती करते.
पहिली सामन्याची ही पातळ संघाकडून चढाई. बघा, पुढे या सामन्यामध्ये जोरदार जोरदार रंगतदार सामना निश्चित होईल. पाहूया. मला किक मारलेली आहे, परंतु यश काय आले?
कवर फिरव.
तुळशी विरुद्ध माहू नंबर 1. तुळशी विरुद्ध माहू नंबर 1 पंच आहे. सर प्रमुख बच्चन लहान गटाचा मुलगा घाईमध्ये आहेत, परंतु चढाई करताना समजपूर्वक चढाई करायला पाहिजे. पकड करताना समजपूर्वक आपला संघाची ताकद वाढवण्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवून प्रोत्साहित करायचे विद्यार्थ्यांना.
एक पॉईंट. पहिला राऊंड, शेवटची 2 मिनिटं.
याला पकडतील वाटतं.
Raider ball.
माहू नंबरचे मुलं राऊंडवर आलेले आहेत. संघामध्ये मुलं.
लास्ट एंट्री सांगा.
बोनस.
बोनस पाचरळ.
एक बाद आहे.
तुळशी विरुद्ध पाचरळ याच्यामध्ये झाला. तुळशी संघ विजयी झाला. यानंतर अंतिम
हा काय हे कुठलं कसं खेळणार? बस. थांबू नको रे, थांबू नको, थांबू नको, थांबू नको जास्त. हा बस बस,
मस्त मस्त.
थांबू नको थोडा. हा बस बस, वरती जा, वरती जा. हा बस. तर ते दोघं जण कुठे गेले? बस, ते वरती वरती लक्ष दे. नाही ना, बॅक आहे रामे. अरे अरे घे, अरे ते येड. एकाने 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 बाहेर हो, बाहेर हो, बाहेर हो एकाने. हा शाबास. आता पण नाही येत हे नाही रे, शिक्षकच नाही शिकवायला ते काय. हा शाबास. हे तिसरा हा एक आउट झाला. उभा राहा, उभा राहा, उभा राहा. हा शाबास. थांब. हा हा नाही नाही नाही, फिरला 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 फिरला. शाबास. आतून खेळ, आतमध्ये खेळ, आतमध्ये खेळ जरा. हा जास्त बाहेर. हा हा शाबास शाबास शाबास. उभा राहा, उभा राहा, 2 मिनिटं उभा राहा. लक्ष ठेव, लक्ष ठेव इथं. हा दम घे, दम घे, दम घे. हा नाही येत तुझ्याकडे. हा नाही तो उभा राहा, उभा राहा. शाबास. हे आतमध्ये, आतमध्ये खेळ, आतमध्ये आहे. हा शाबास शाबास. हे बाहेर त्यात सगळे खेळणार. हा बस. हा आतमध्ये, आतमध्ये खेळ. हा बस. नाही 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 घेत, नाही घेत, नाही घेत. अरे उगाच फिरला, अगोदरच फिरला.
ना. ए, ही परत गेले ना आता लंगडी घालून. जाऊ दे, कारण तुम्हाला आठच मुली आहेत म्हणून एकीला डबल चान्स दिलाय. नववी आम्हाला हवी म्हणून. बाई, टाइम बघा. अजून 3 मिनिटं बाकी आहेत. 3.5 मिनिटं झाले. जोरात ओरडा. बघ, हिलाच झालं.
अरे, लक्ष कुठं आहे त्या?
या क्रीडा नगरीला दिलेले आहेत, त्यांनाही धन्यवाद.
थांबे. अरे थांब.
इयत्ता सातवीतील विद्यार्थी याच्याकडून या क्रीडा नगरीला 100 रुपये आलेले आहेत, त्यांनाही धन्यवाद.
ट्राय मार मार.
रामाण्णा पारधी यांच्याकडूनही 200 रुपये आलेले आहेत.
हा, भेटला भेटला भेटला, शाबास.
हा, शाबास. जाऊ दे. ते कोपरा जाऊ नको एकदम.
ये.
शाबास. ए, बाकी तयार राहा. तयार राहायचं लगेच. हा, सोडलं मस्त पकडलं.
ये. हा, शाबास. हळू हळू.
पॉइंट असा.
नाही नाही रे, पाच आहेत रे, पाच आहेत.
6 आणि 7 असेल तर बोनस.
हा, शाबास. ये, नाही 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 नाही. <laughs> ये, थांब थांब.
त्याला बोनस सहज देतात.
अरे घे, पाच जण आहे.
सुपर टॅकल आज.
हा, सुपर टॅकल.
बघा, तिघांनी पकडा सुपर टॅकल.
लक्ष ठेव समोर. हा, शाबास शाबास. दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत.
दोन पॉईंट.
दम लावते बघा. अरे, टाळ्या वाजवा की जरा. बघायला चालेत नुसते, टाळ्या बिळ्या वाजवा. बाई, पटापट झाल्यात. पाच झाले, पाच. ये, उचला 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 उचला.
Wakankar sir, Gore sir,
अंगावरचा फार.
Pawar sir, Kolekar sir आणि गमरे मॅडम यांनी या मैदानाकडे लक्ष द्यायचं आहे. कबड्डी लहान गट मुलगे, तुळशी विरुद्ध माहू नंबर 1. बोरघर मधल्या मुलींना विनंती आहे लहान गटाचा की आपण फोटोसाठी उपस्थित राहायचं आहे. दोन दोन मुली असल्या पाहिजे नाहीत. विद्यार्थ्यांना सूचना आहे की आपण बाहेर कुठे जायचं नाही. त्यामुळे
रायडर फिरायला लागला.
कोण आपले ते? अगे बा. हा.
हॅलो, सर्व शिक्षकांना विनंती आहे की आपण या उपस्थित पत्रकावर सही करायची आहे. ज्या ज्या टेबलवर कागद येईल तिथे आपण सही करायची आहे उपस्थिती पत्रकावर.
त्यातले निवडून मग जिल्ह्याला डेरवण आहे का ना, सावर्डा, तिथे स्पर्धा आहे. मग तुमचा जर नंबर लागायचा तर तुम्ही इथून खेळ दाखवा, इथून मग बिटा दाखवा. अशा आता नियम बघा. पहिली गोष्ट.
हॅलो, आता झालेल्या लंगडी या स्पर्धेमध्ये मोठा गट मुली माहू नंबर 1 7 गुणांनी विजयी झाल्याबद्दल संघ व्यवस्थापक आणि संघाचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन.
पंचांना विनंती आहे की आपल्या ग्राउंडवरचा एखादा सामना संपल्यानंतर विद्यार्थ्यांना गोळ्या वाटप करायच्या आहेत.
पाटी, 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 पाटणा आला, पाटणा आला बघ.
अरे,
शेवटची राईड ना?
अरे,
तू ये.
पाच जण आहेत ना?
हा, ए, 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 तू जा खेळ, तू बाजू. अरे, असं कसली मजा आहे तुमची खेळ? हा, कसं समजणार आम्हाला? तुम्ही दोघं आहात?
पळायला नको, खायला पाहिजे. चला, हात चल.